Hello friends, I am Prashant Khadbade. Welcome to my Dreams ComesTrue YouTube channel. Let's we learn a new topic today. The topic is how to make a verbal question or how to make a yes no type question. Let's share a beautiful P P T related to verbal question. Make verbal question. दिलेल्या वाक्याचा Verbal question किंवा yes no type question बनवा. There is a question in our mind, how to make a verbal question of given sentence. There is a question, but I have an answer of this question in the next slide. Move to the next slide. I am a intelligent student. I am a intelligent student. या वाक्याचा आपणाला Verbal question म्हणजेच yes no type question बनवायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. पहा काय करावं लागेल आपल्याला. आय हा सब्जेक्ट आहे, एम हे ऑक्झिलरी वर्ब आहे. एम आधी घ्या, आय नंतर घ्या. वाक्यात राहिलेला जो भाग आहे इंटेलिजंट स्टुडंट तो आहे तसा घ्या. question mark कसा येईल पहा. Verbal question, एम आधी आय नंतर, वाक्यात राहिलेला भाग इंटेलिजंट स्टुडंट आहे तसा, शेवटी question मार्क. सोपं आहे ना पहा. पुढे जाऊया. पुढचं वाक्य, I have a pen. माझ्या जवळ पेन आहे. इथं आय हा सब्जेक्ट आहे, हॅव हे ऑक्झिलरी वर्ब. काय करायचंय पहा, हॅव आधी घ्या, आय नंतर घ्या, राहिलेला भाग अ पेन आहे तसा question मार्क. कसं येईल पहा, हॅव त्यानंतर आय, राहिलेला भाग अ पेन आणि question मार्क. पहा, they are not foolish. ते मूर्ख नाहीत. हे वाक्य आता निगेटिव्ह सेंटेन्स आहे, याचा आपल्याला काय करावं लागेल, याचा आपल्याला Verbal question बनवायचा आहे. सोपं आहे अगदी. पहा काय करायचं पहा, आर not हा जो पूर्ण भाग आहे, नॉट जर जोडून आला असेल, ऑक्झिलरी वर्ब ऑक्झिलरी वर्बला जोडून जर नॉट आला असेल तर ते ऑक्झिलरी वर्ब बरोबरच घ्यायचं. म्हणजे आर not आधी घ्या, दे नंतर घ्या.
ओके, आर not आधी घेतलं, दे नंतर घेतलं, वाक्यात राहिलेला भाग फुलिश आहे तसा question मार्क. बघा, are not they foolish, यात थोडासा बदल करावा लागेल. तो बदल असा असेल, आर नॉटचा शॉर्ट फॉर्म काय? आरंट. तो आरंट घेतला, त्यानंतर दे घेतलं, वाक्यात राहिलेला भाग फुलिश आहे तसा question मार्क. समजलं असेल आपल्याला? ओके, अशा आशा बाळगतो. आता पुढच्या वेगळ्या प्रकारच्या सेंटेन्सकडे वाटचाल करूया. I am writing a letter to my mother. मी माझ्या आईला पत्र लिहित आहे. इथं आय काय आहे? Subject, am auxiliary verb. Am आधी घ्या, आय नंतर घ्या. वाक्यात राहिलेला भाग writing a letter to my mother आहे तसा question मार्क. पहा काय, एम आधी, आय नंतर, writing a letter to my mother आहे तसा भाग घेतला, question मार्क. सोपं आहे ना? पहा पुढच्या वाक्याकडे. I have completed my homework in time. इथंही कसं पहा, I subject आहे, have auxiliary verb आहे. Verbal question बनवा. हॅव आधी घ्या, आय नंतर घ्या, वाक्यात जो राहिलेला भाग आहे completed my homework in time आहे तसा, शेवटी question मार्क. बघा कसा आहे, बघा, have have आधी, आय नंतर, राहिलेला भाग आहे तसा, शेवटी question मार्क. पहा आता जर थोडस वेगळ्या प्रकारचं वाक्य आहे की ज्या वाक्यामध्ये कोणत्याही प्रकारचं ऑक्झिलरी वर्ब नाही त्या वाक्याचा Verbal question बनवायचा कसा. पहिलं उदाहरण आहे he works very hard. आता पहा इथं सब्जेक्ट ही आहे, ऑक्झिलरी वर्ब आहे का कुठला? Am, is, are, was, were, have, has, had, do, does, did नाहीये. परंतु Verbal question बनवायसाठी ऑक्झिलरी वर्ब लागतं, सहाय्यकारी क्रियापद लागतं. मग घ्यायचं कसं पहा, तर वाक्यातलं मेन वर्ब बघा काय आहे, वर्क्स. ते कोणत्या काळात आहे? वर्क्स हे क्रियापदाचं पहिलं रूप आहे, वर्तमानकाळी रूप आहे. वर्तमानकाळी रूप असेल तर ऑक्झिलरी वर्ब घ्यायचं डू किंवा डज. आता इथं मेन वर्बला एस प्रत्यय म्हणून डज घ्यायचं. म्हणून आपण वाक्य करून घेऊया. ही मेन वर्ब वर्क्सला एस प्रत्यय म्हणून डज घेतलं, त्यानंतर वर्क, त्यानंतर हार्ड. वाक्य कसं येईल? He does work hard. आता याचा Verbal question बनवा, कसा होईल?
डज आधी घ्या, ही नंतर घ्या. वाक्यात राहिलेला भाग वर्क हार्ड आहे तसा question मार्क. कसं येईल? डज आधी, ही नंतर, वर्क हार्ड हा राहिलेला भाग question mark. Does he work hard? हा, आता यासारखंच पुढचं वाक्य पहा. Mohan played very well. आता या वाक्यामध्ये पहा, Verbal question करिता ऑक्झिलरी वर्ब आहे काय? Am, is, are, was, were, have, has, had, do, does, did नाहीये. मग काय करायचं? ऑक्झिलरी वर्ब घ्यायचं काळानुसार. बघा, मेन वर्ब म्हणजे मुख्य क्रियापद जर पहिल्या रूपात असेल तर डू किंवा डज हे ऑक्झिलरी वर्ब घ्या. भूतकाळात असेल तर डीड घ्या. आता बघा, मेन वर्ब प्लेड, ईडी प्रत्यय आहे, म्हणजे भूतकाळात आहे म्हणून घ्यायचं डीड हे ऑक्झिलरी वर्ब. म्हणून डीड हे ऑक्झिलरी वर्ब टाका. पहा, Mohan did play very well आलं. आता याचा Verbal question बनवायचा कसा येईल? डीड आधी, मोहन नंतर, वाक्यात राहिलेला भाग प्ले व्हेरी वेल आणि question मार्क. कसं येईल पहा. Did Mohan play very well question mark. आशा करतो की नक्कीच आपणाला दिलेल्या वाक्यापासून Verbal question म्हणजेच Yes no type question बनवायचा कसा हे नक्कीच समजलं असेल. आता या at the end of this lesson at the end of this lesson I have given some sentences to make a verbal question. Okay, now dear students, you have to make a verbal question of these all given seven sentences. Practice these sentences at home. Okay, now make a verbal question of the following. These are the seven sentences. Okay, see you in next period. I I hope you have understand very well this lesson. See you in next period. Good night. विद्यार्थी मित्रांनो, पाठा पाठाच्या अंती सात वाक्य आपणाला सरावासाठी दिलेली आहेत. ती सात वाक्य नक्कीच सोडवा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय ती सात वाक्य आपणाला समजणार नाही.